नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त फ्रेश मटारपासून चवदार आणि मस्त असा पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. आज आपण मटारपासून पॅटीस बनवलेले आहे, जे तुम्ही कधी बनवले नसेल, कधी खाल्ले नसेल आणि हे एवढे चवदार झालेले आहे, एवढे टेस्टी झालेले आहे. तुम्ही जर मटार आणले तर तुम्ही हाच पदार्थ नेहमी बनवाल अशी मी खात्री देते. तर चला हा पदार्थ आपण कसा बनवला ते बघूया. तर सुरुवातीला आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं, दोन कप इथे मी गव्हाचं पीठ घातलेलं. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मळलेलं पीठ असलं तरीसुद्धा तुम्ही त्यापासून हा नाश्ता बनवू शकता किंवा मग मळलेलं पीठ नसेल तर अशा पद्धतीने इथे आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ मळत असताना आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही, असं थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. म्हणजे पीठ इथं आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मध्यम इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जर पाणी टाकलं तर पीठ हे आपलं पातळ होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं करून हे आपल्याला पाणी घालायचं आणि मध्यम इथे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इथे काही भाज्या कट करून घेतलेल्या होत्या. एक वाटी इथे मी मस्त असे फ्रेश मटार घेतलेले आहे आणि काही भाज्या इथे मी कट करून घेतलेल्या. तर थोडंसं गाजर इथे मी किसून घेतलेलं, कांद्याची पात इथे मी कांद्यासहित बा बारीक अशी कट करून घेतलेली, एक ते दोन हिरवी मिरची इथे मी बारीक कट करून घेतलेली आणि थोडीशी शिमला मिरचीसुद्धा मी इथे कट करून घेतलेली. इथे मी एवढ्या भाज्या घालते, तुम्हाला जर यामध्ये अजून दुसऱ्या काही भाज्या घालायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आज आपण मटारपासून पदार्थ बनवणार आहोत, त्यासाठी मटार इथे मी जास्त प्रमाणात घेतलेले. आता जो मटार आपण घेतलेला तो आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी पल्स मोडवर हे मटार असे वाटून घेतलेले आहे, म्हणजे जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने इथे मी मटार वाटून घेतलेले आहे. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला. पॅन गरम झाल्यानंतर एक पळी आपल्याला यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर एक चम्मच इथे मी जिरं घालतीये. जिरं हलकंसं फुलल्यानंतर एक चम्मच इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली, ती सुद्धा आपल्याला परतून घ्यायची. ज्या एक ते दोन हिरव्या मिरच्या आपण इथे कट करून घेतलेल्या होत्या त्या मी यामध्ये घालते आणि मिरच्यासुद्धा इथे मी हलक्याशा परतून घेते. आता राहिलेल्या मी इथे संपूर्ण भाज्या यामध्ये घालते. जे मटार आपण वाटून घेतलेले ते सुद्धा आपल्याला यासोबतच घालायचे. आता या संपूर्ण भाज्या आपल्याला इथे परतून घ्यायच्या आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, तेलामध्येच या भाज्या आपल्याला अशा परतून घ्यायच्या आहे, म्हणजे यातील कच्चापणा निघून जाईल तोपर्यंतच हे आपण इथे परतून घेऊया. तर दोन ते तीन मिनिट इथे मी या भाज्या छान अशा परतून घेतलेल्या. आता यामध्ये थोडेसे आपण मसाले घालूया. तर यामध्ये मी अर्धा चम्मच हळद घालतीये, अर्धा चम्मच यामध्ये आपल्याला मिरची पावडर घालायचं आहे, थोडासा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चम्मच इथे आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे घातलेले संपूर्ण मसाले आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहे. मसाले घातल्यानंतर परत मी एक ते दोन मिनिट हे छान असे इथे परतून घेतलेले. तर इथे मस्त आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे.
आता यावर मी थोडासा कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला तो घालतीये आणि परत इथे मी हे मिक्स करून घेतेय आणि या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता आपलं स्टफिंग छान इथे तयार झालेलं. आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं स्टफिंग थंड झालेलं आहे. ते मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतेय. साईडला आपण पीठसुद्धा मळून घेतलेलं होतं ते सुद्धा छान असं मुरलेलं आहे. आता यावर आपण थोडंसं तेल घालूया आणि तेल घालून परत मी हे पीठ मस्त असं मौसूद करून घेतेय अशा पद्धतीने. तर चला आता आपण आपला पदार्थ करायला घेऊया. जे जे पीठ आपण मळून घेतलेलं होतं त्यातील छोटासा गोळा मी असा घेतलेला आणि परत तो पोळपाटवरती असा मऊ करून घेतलेला. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे, म्हणजे पुरीसाठी लागतात त्या पद्धतीने इथे मी असे गोळे बनवून घेतलेले. अगदी छोटे छोटे इथे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे, म्हणजे जी पुरी आपण लाटणार आहे ती आपल्याला एकदम पातळ इथे लाटायची आहे. तिथे मी पोळपाट घेतलेलं, थोडंसं पीठ आपल्याला लावून घ्यायचं आणि होईल तेवढी पातळ इथे आपल्याला पुरी बनवून घ्यायची आहे. जर तुमचं पीठ लाटण्याला चिपकत असेल तर थोडं थोडं पीठ घालून अशा पद्धतीने आपल्याला पातळ पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी मस्त पातळ पुरी लाटून घेतलेली. आता या पुरीवर आपल्याला जे स्टफिंग आपण बनवून घेतलेलं ते स्टफिंग आपल्याला यामध्ये भरायचं आहे. तर यामध्ये आपल्याला जरा जास्तच ह्या मसाला भरून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा पदार्थ खूप असा चवदार लागतो. तर तुम्ही बघू शकता भरपूर इथे मी हा मसाला किंवा मग हे जे स्टफिंग आपण बनवून घेतलेलं ते यामध्ये मी भरलेलं. आता काठाने आपल्याला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं चिपकलं जातं आणि त्याची अशी घडी आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणजे इथे मी चौकोनी आकारामध्ये असं बनवून घेते, तुम्हाला तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये या ठिकाणी बनवून घेऊ शकता. थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन हे अशा पद्धतीने आपल्याला याची घडी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी चौकोनी अशी घडी बनवून घेतलेली तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर त्रिकोणी आकार आवडत असेल किंवा तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा सुद्धा इथे बनवून दाखवतेय. जे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेतलेले आहे सुरुवातीला त्यातील दुसरा मी असा गोळा घेतला. छान त्याला पीठ लावून घ्यायचं, म्हणजे ते पोळपाटला चिपक चिपकणार नाही आणि होईल तेवढी इथे आपल्याला पातळशी पुरी इथे बनवून घ्यायची आहे. आणि भरपूर इथे आपल्याला यामध्ये स्टफिंग भरायचं आहे, म्हणजे जास्त स्टफिंग भरल्याने आपला पदार्थ खूप चवदार खूप टेस्टी लागतो. आता परत त्याला कडेने आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं आणि अशी घडी आपल्याला त्याची घालून घ्यायची आहे. तर अशी मी एक घडी घालून घेते, दुसरीसुद्धा आपल्याला अशी यावर घडी घालून घ्यायची. परत जी दोघी साईडची जी उजवी बाजू आणि जी डावी बाजू अशी एकमेकावर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने चौकोनी आकारात हा नाश्ता बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथे संपूर्ण नाश्ता बनवून घेतलेला आहे. आता हा आपण फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला.
पॅन गरम झाल्यावर अर्धी पळी यामध्ये मी तेल घालते. तेलाचा आपण इथे खूप कमी वापर करणार आहोत. थोडंसं यामध्ये मी तेल घातलं. तेल गरम झाल्यावर जो नाश्ता आपण बनवून घेतलेला तो आपण इथे फ्राय करून घेऊया. तुम्ही हा नाश्ता तेलामध्ये डीप फ्राय करून घेतला तरीही चालेल, पण आपण हा पौष्टिक बनवतोय म्हणून तेलाचा वापर इथे आपण कमीच करतोय. तर तुम्ही बघू शकता आता हा एका साईडने छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्त त्याला ब्राऊन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी हा पलटून घेऊन मस्त क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेते. तर तुम्ही बघू शकता छान इथे आपले पॅटीस फ्राय करून झालेले आहे. मस्त दोघी बाजूने ते छान असे क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही जर हे असे तुम्हाला तळून किंवा फ्राय करून आवडत नसेल तर तुम्ही हे पॅटीस वाफवून घेतले तरीही सुद्धा चालेल, तरीसुद्धा ते खूप छान असे चवीला लागतात. तर इथे बनवून घेतलेले संपूर्ण पॅटीस मी या ठिकाणी काढून घेते. तर मस्त इथे आपले व्हेज पॅटीस तयार झालेले आहे. अगदी वेगळ्या पद्धतीचा वेगळ्या चवीचा मटारपासून हा आपण नाश्ता बनवलेला आहे. बऱ्याच वेळा सकाळी नाश्त्याचं टेन्शन येतं किंवा मुलांच्या टिफिनचं टेन्शन असतं, तर असा पदार्थ तुम्ही त्यांना नक्की बनवून देऊ शकता. मुलांना असं वेगळं काहीतरी बनवून दिलं तर ते नक्कीच आवडीने खातात. आणि यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहे. हा नाश्ता आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, तर हा भरपूर असा पौष्टिक झालेला आहे. हा तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग शेजवान चटणी किंवा आवडेल त्या चटणीसोबत जरी तुम्ही खाल्ला तरी अप्रतिम लागतो. आणि माझ्या सांगण्यावरून तुम्ही एकदा तरी हा पदार्थ करून बघा बघा खरंच खूप छान असा टेस्टी होतो आणि मुलंसुद्धा खूप असे आवडीने खातात. तर इथे मी तुम्हाला एक कट करून दाखवते, म्हणजे तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता आतून सुद्धा हा किती छान असा झालेला आहे. यामध्ये आपण भरपूर असे मटार घातलेले आहे, भाज्या घातलेल्या आहे, त्यामुळे हा खूप असा पौष्टिक चवदार झालेला आहे. तर आजची मटारची recipe तुम्हाला ही कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. recipe थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.